त्यामुळे शिंदे साहेबांना अजितदादांना सावध वागावं. आम्ही जात्यात होतो, ते सुपात आहेत. सुपातला जात्यात जातो त्यावेळेस त्याला कळतं भरंड झालं. त्यामुळं शिंदे साहेबाला आपल्या माध्यमातून, अजितदादाला माझी विनंती आहे, स्वतःच्या पायाची हिंमत वाढवा, एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सर्वच नेते प्रचारात आहेत आणि आपल्याकडं राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर आहेत. ते स्वतः यावेळेला स्वबळावर लढतायत. सर, काय सांगाल? महायुती नाही, महाविकास आघाडी नाही, स्वबळावर राष्ट्रीय समाज पक्ष राज्यामध्ये निवडणूक लढतो.
काय आहे, महायुतीनं इलेक्शनला काय बोलवलेलं नव्हतं आपल्याला विधानसभेच्या अलायन्स बद्दल. बोलवलं नाही नंतर एखाद्याने जेवाय नाही बोललं नंतर आपण जाणं बरोबर नाही. आम्हाला त्यांनी बोलवलं नाही, आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही. त्यामुळं आपल्या आपल्या ताकदीनं आपल्या आपला मतदार कसा वाढवता येईल त्या दृष्टीनं आम्ही हा निर्णय घेतला आणि राष्ट्रीय समाज पक्षानं महाराष्ट्रामध्ये 288 तयार केली. आमच्याकडे 450 अर्ज आले आणि 273 लोकांनी अर्ज भरले. पण काही ठिकाणी टेक्निकली अर्ज माघारी बाद झाले, खराब झाले असे. आता 117 अर्ज महाराष्ट्रात उभा आहे.
काय वाटतं, एकूण महायुतीचे घटक होतात लोकसभेमध्ये, आता महायुती आणि महाविकास आघाडी या आणि त्या व्यतिरिक्त तिसरी पण आघाडी आपल्याकडे आहे, या सर्वांच्या विरोधामध्ये तुम्हाला निवडणूक लढवायची?
काय नाही, आता ते कसं आहे, एकेकाळी बीजेपीलाही माणसं मिळत नव्हती. ते बीजेपीचा आज गावापासून ते राष्ट्रपती भवनपर्यंत त्यांची सत्ता आहे. एक काळ असा आम्ही जन्म होतो, काँग्रेसच सारं चालत होतं. काँग्रेस कुठे दिसत नव्हतं, बीजेपीचं. आणि बीजेपीवर आम्ही होतो. आमची जी काही 2-3%, 4% मतं होती त्यांना प्लस होत होती. पण त्यांना ज्यावेळेस मोठे प्लेअर मिळाले तेव्हा छोट्या प्लेअरची त्यांना गरज राहत नाही. काँग्रेस आणि बीजेपी दोघे एकाच नाण्याच्या बाजू आहेत. बीजेपी बी काय करते, छोट्या पक्षांना खाते आणि काँग्रेस देखील छोट्या पक्षाला खाते, मोठं बनण्याचा प्रयत्न करते. पण आता आम्हालाच मोठं व्हायचं आहे, आम्हालाच काँग्रेस किंवा बीजेपी व्हायचं आहे, अशा दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
बीजेपीवर टीका केली की धोका देणारा पक्ष आहे म्हणून आपण म्हणले होते.
हो, बीजेपी काय करते, तुमची ताकद आहे तेवढी, मिशन्स वाढले तेवढं वापरणार, परत तुम्हाला हे करून देणार. बीजेपीनं तसं हे केलेलंच आहे. माझा आमदार बाबा दौंडचा आलेला, आमच्या आमदार बोलले ते त्यामुळे बीजेपी आम्हाला
आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा आहेत, त्यांच्यासोबत असं होईल वाटते का?
मग आता आम्हाला अनुभव वाईट आहे. त्यामुळे शिंदे साहेबांना अजितदादांना सावध वागावं. आम्ही जात्यात होतो, ते सुपात आहेत. सुपातला जात्यात जातो त्यावेळेस त्याला कळतं भरंड झालं. त्यामुळं शिंदे साहेबाला आपल्या माध्यमातून, अजितदादाला माझी विनंती आहे, स्वतःच्या पायाची हिंमत वाढवा, एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
दुसरं असं की काल उद्धव ठाकरे नांदेडला होते आणि त्यांच्या तिथं बॅगा तपासण्यात आल्या. त्यांनी आरोप केला की विरोधकांच्याच बॅगा तपासल्या जातात, विरोधकांवर सर्व यंत्रणा जी आहे त्यांचा वापर केला जातो. कसं बघताय?
काल माझी गाडी वाळकेश्वरला जात असताना मी त्या गाडीत नव्हतो, पण आमची गाडी चेक केली. मी त्यांना विचारलं, बाबा हे काय आहे? तर काय नाही म्हणले, बाबा आम्हाला प्रत्येकाचीच गाडी. तर चेक करणारी माणसं कुठली होती, तर ती बाहेरच्या राज्यातली होती विशेष करून. त्यामुळं मी त्यांच्यावर जास्त हे केलं नाही. पण माझं एवढंच म्हणणं आहे शासन प्रशासनाला, सरकार कुणाचंही असू द्या, तुम्हाला काय करावं लागेल की ज्यावेळी चेकिंग करता तेव्हा सर्वांचंच चेक करावं, नुसतं एका दोघांचं करू नाही. विशेष करून माझी चेक केली विशेष करून. आणि ती नियमानं ठीक आहे, पण तिथं मी ज्यावेळेस त्या विचारलं तेव्हा तो अधिकारी म्हणला, "I am coming from the Bihar, I am coming from the Jharkhand." झारखंडचा दिसल्यानंतर मी शांत राहिलो. म्हणलं असं काय, आणि काय गाडीत निघाले बी नाही विशेष करून. तर ते चेकिंग करणं सर्वांना करावं. इलेक्शन कमिशनरनं काय करावं, सर्वांना समान न्याय द्यावा.
एकूण लोकसभेमध्ये आपला पराभव झाला, या पराभवाचा वचपा विधानसभेत घेणार तुम्ही?
मी आज परभणीकरांना तीच विनंती करतोय. मी जर मला तुम्ही खासदार केलं असतं तर मी केंद्रातला कॅबिनेट मंत्री म्हणून आज आलो असतो चकोर पण दुर्दैव माझं जर हे मी कुठेतरी कमी पडलो असेल तरी परभणीकरावर मी नाराज नाही. मला 16 दिवसात 4.75 लाख मतं दिली परभणीकरांनी. फार चांगलं माझ्यावर प्रेम केलं. मी परभणी सोडणार नाही. एक दिवस खासदार होऊन परभणीत मी जाणार आहे.
तेच इथले किती उमेदवार निवडून आणून इथला वचपा काढणार?
माझं आता सय्यद खान निघतोय, अजित रत्नाकर गुट्टे निघतोय आणि चकोर मॅडम बी निघतोय. आम्ही फक्त वय जरा ह्याच्यात कमी पडू जिंतूरला. या तिन्ही ठिकाणी देखील कोण तिकीट
मग महायुतीचं सरकार येऊ का महाविकास आघाडी सरकार येऊ, तुमचे आमदार आल्यानंतर तुम्ही
ज्या वेळेस आम्हाला सन्मानानं स्वाभिमानानं ताकद मिळेल. आता त्याने आम्हाला माहितीने बोलवलं नाही, आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही, आमचं आमचं ताट ठेवलं. ते पाचीपकवान खातात आणि आम्ही आपलं काय खरडा आणि मिरच्या भाकरी खातो, चटणी भाकर खातो, पण स्वाभिमानाची आहे, लाचाराची नाही. म्हणून आम्ही दोघा ज्यावेळेस येईल तेव्हा सन्मानाची वागणूक असेल आमची, त्यावेळेस आम्ही विचार करू.
एक शेवटचा प्रश्न, लोकसभेमध्ये आपण इथं होतात, इथल्या स्थानिकच्या तुमच्या सोबतच्या नेत्यांनी तुमचे पैसे घेतले आणि तुम्हाला पराभूत केला असा आरोप तुमचे विरोधक संजय जाधव यांनी केला.
नाही, आता ते काय झालं, ते माझे विरोधकच आहेत, ते मला प्रॉब्लेम झाले, परंतु जे माझ्याबरोबर युतीवर होते त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, परंतु जे झालेलं आहे त्यात काही तथ्य बी आहे ना असं म्हणतात. असं काय म्हणताय?
तर विश्वास आहे तुम्हाला राज्यातल्या 117 जागांवर बहुतांश जागा?
मी 117 मध्ये माझ्या पक्षाला मान्यता डेफिनेटली मिळेल आणि काही ठिकाणी माझे आमदार विधानसभेत जातील एवढा मला भरोसा आहे.
धन्यवाद. तर हे होते महादेव जानकरांनी, यांनी स्पष्ट केले की येणाऱ्या विधानसभेमध्ये माझ्या पक्षाला मान्यता मिळेल एवढे आमदार निश्चित येतील. कॅमेरा पर्सन विशालचं पंकज क्षीरसागर, एबीपी माझा, परभणी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.